नमस्कार मंडळी, आपल्या AmritvaniBuzz या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. संक्रांतीचा सण म्हटलं की फक्त पतंग आणि तिळगुळ डोळ्यासमोर येतात, पण या सणाची खरी सुरुवात होते ती भोगीने. पण ही भोगी नक्की काय असते? या दिवशी आंघोळीच्या पाण्यापासून ते ताटातल्या भाजीपर्यंत प्रत्येक गोष्टीला एक शास्त्र आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीची सविस्तर माहिती, करावयाचे उपाय आणि भोगविडे कसे तयार करायचे हे अगदी स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण माहिती अतिशय मोलाची आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी जाणून घेऊया की भोगी म्हणजे काय. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. भोगी या शब्दाचा अर्थ आहे उपभोग घेणारा किंवा आनंद घेणारा. हा दिवस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. हिवाळ्यात शेतात जे नवीन पीक येतं, जो नवीन बहार येतो, त्याचा आनंद साजरा करण्याचा हा सण. तसेच देवाला आपण जो नैवेद्य दाखवतो त्याला हिंदीत भोग म्हणतात. तिथूनच हा शब्द आला असावा असं मानलं जातं. थोडक्यात काय तर आरोग्य आणि आनंद यांचा संगम म्हणजे भोगी. भोगीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर किंवा सूर्योदयापूर्वी उठणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशीच्या आंघोळीला विशेष महत्त्व आहे. आंघोळीच्या गरम पाण्यात पांढरे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे शरीरातील उष्णता वाढते आणि त्वचा सतेज होते. शक्य असल्यास तिळाची पावडर, बेसन आणि थोडे दूध किंवा गुलाब पाणी मिसळून उटणे तयार करा आणि ते अंगाला लावा. हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी पडते. हे उटणे त्वचेला मऊ ठेवायला मदत करते. महिलांनी काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. संक्रांतीच्या दिवशी केस धुणे वर्ज्य आहे, त्यामुळे भोगीच्या दिवशीच आवर्जून केस धुवावेत. जुन्या काळी शिकेकाई वापरली जायची, तुम्ही आजही तो अनुभव घेऊ शकता. अंघोळ झाल्यावर सूर्यदेवाची उपासना करा. सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याचे तेज वाढते. त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचे. एका तांब्याच्या कलशात पाणी घ्या, त्यात थोडे पांढरे तीळ, हळदी कुंकू, अक्षदा, थोडा गूळ आणि शक्य असल्यास लाल किंवा पिवळे फूल टाका. सूर्याला पाणी अर्पण करताना महिलांनी ओम घृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः असा जप करावा. यामुळे उत्तम आरोग्य आणि तेज प्राप्त होते. या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचे स्मरण करणे सुद्धा खूपच फलदायी मानले जाते. हाताच्या ओंजळीत पाणी आणि तीळ घेऊन ते तुळशीच्या मुळाशी अर्पण करा आणि पितृदेवो भव म्हणा. तसेच आपल्या घराचा उंबरठा हा लक्ष्मीचे प्रतीक असतो. भोगीच्या दिवशी घरातील मुख्य स्त्रीने किंवा पुरुषाने स्वतः उंबरठा स्वच्छ करून त्यावर रांगोळी काढावी. या दिवशी अंगणात इंद्रदेवाची किंवा त्यांच्या वाहनाची म्हणजे हत्तीची रांगोळी काढण्याची सुद्धा प्रथा आहे.
कारण इंद्रदेव हे पावसाचे आणि सुबत्तेचे दैवत आहेत. आता येऊ सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे भोगीची भाजी किंवा काही भागामध्ये याला खेंगट देखील म्हणतात. यात हरभऱ्याचे दाणे, ओला घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत आणि फुलकोबी अशा किमान 7 ते 9 भाज्यांचा समावेश असतो. या भाजीमध्ये तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट भरपूर प्रमाणात वापरला जातो. तसेच या दिवशी बाजरीच्या भाकरीला तीळ लावून करण्याची देखील प्रथा आहे. बाजरीच्या भाकरीला वरून भरपूर तीळ लावून ती भाजली जाते. सोबत लोणी, मुगाची खिचडी आणि वांग्याचे भरीत असा हा शाही बेत असतो. जो न खाई भोगी तो सदा रोगी म्हणूनच म्हटले जाते. या भाज्यांमधून आपल्याला लोह, कॅल्शियम आणि प्रथिने मिळतात, जी थंडीत शरीराला ऊर्जा देतात. आता पाहू भोगविडे म्हणजे काय. अनेक ठिकाणी भोगविडे देण्याची पद्धत आहे. हे एक प्रकारचे वाण असते, जे लग्नानंतर 5 वर्षांनी सुरू केले जाते. कसे तयार करावे? तर एका विड्यासाठी 5 विड्यांची पाने असे 7 विडे, 7 विड्यांवर 5-5 लाल सुपाऱ्या लागतात, असे एकूण 7 विडे म्हणजे 35 पाने आणि 35 सुपाऱ्या तयार करा. त्यानंतर विड्याच्या पानांवर या 5-5 सुपाऱ्या, थोडे तीळ, गूळ, 5 विलायची, 5 लवंग, हळदी कुंकू ठेवा. हे पान गुंडाळून त्याला दोऱ्याने बांधा. हे विडे देवासमोर किंवा तुळशीजवळ पूजेसाठी ठेवा. त्यानंतर संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलावून हे भोगविडे वाण म्हणून द्यावेत. तर मंडळी, जर तुमचे कोणाशी वाद झाले असतील, कोणाबद्दल मनात राग असेल तर तो या दिवशी विसरून जा. गोड बोला आणि नवीन नात्याची सुरुवात करा. हा सण आपल्याला फॉरगिव्ह अँड फॉरगेट चा संदेश देतो. ही होती भोगी सणाची संपूर्ण आणि सविस्तर माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्याकडे भोगीला कोणती खास भाजी बनवली जाते? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.